प्रिय मित्रांनो, आज रविवार 26 जानेवारी आणि आजच्या दिवशी आपण देवशब्दाचा रविवार साजरा करीत आहोत. आणि आजच्या ह्या दिवशी जेव्हा आपण शुभवर्तमान पाहतो त्यावेळेला शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त मंदिरात उभा राहतो, त्याच्या हातामध्ये ती ग्रंथाली दिली जाते आणि त्यातून प्रभू येशू ख्रिस्त शब्द वाचतो आणि तो प्रभावी शब्द आज आपल्याला काहीतरी नवीन आत्मा, नवीन शक्ती देत आहे. त्यावेळेला प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं की दीनांना सुवार्ता सांगण्यास प्रभू परमेश्वराने मला अभिषिक्त केलेलं आहे, जे आंधळे आहेत त्यांना दृष्टी देण्यासाठी आणि विशेषतः जे ठेचले गेलेले आहेत त्यांना पुन्हा उठवण्यासाठी परमेश्वराने मला पाठवलेलं आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रभू येशूची ही क्रांतिकारक भूमिका पाहून त्यावेळेला आपल्याला दिसून येते की गोरगरीब दीन दुबळ्यावरती किती अन्याय अत्याचार होत होते, ह्याकडे अधिकारी लोकांचा विचार नव्हता. आणि त्या अनुषंगाने आपण पाहतो की अनेक गरिबावरती अन्याय अत्याचार होऊन त्यांना अगदी खायला प्यायला देखील मिळत नव्हते. आणि त्याच वेळेला एल साल्वादोर ह्या दक्षिण अमेरिकेमध्ये काही जेझुएट लोकांनी आवाज उठवला, कारण त्या ठिकाणी ही हुकुमशाही होती आणि हुकुमशाहीच्या विरुद्ध जे बोलतील त्यांना गोळ्या घालून ठार केलं जावं असा आदेश होता. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, त्यावेळेला तेथील जे काही जेझुएट धर्मगुरू होते ते अगदी जातीने अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी बाहेर पडत होते आणि त्यावेळेला 6 धर्मगुरूवरती अन्याय अत्याचार होऊन त्यांना गोळ्या घालून ठार करण्यात आलं. आणि त्याच वेळेला माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, 1980 साली हे एल साल्वादोरचे नवीन आर्चबिशप ऑस्कर रोमेरो हे त्यावेळेला नवीन बिशप झालेले होते. आणि जेव्हा त्यांनाही वाटलं की माझ्या लोकावरती, माझ्या धर्मगुरूवरती अन्याय अत्याचार होऊ शकतो आणि त्यांना ठार केलं जातं, मग मी काय करणार? आणि अशा वेळेला त्याने जाहीरपणे सांगितलं की हा सरकारी अन्याय आहे, ह्या प्रकारचा अन्याय आम्ही चालू देणार नाही. आणि असं हे त्याचं भाषण चालू असताना त्यांच्या चर्चच्या मागून म्हणजे त्यांना समोरून काही गोळ्या त्याच्या छातीत घुसल्या आणि त्यांना ठार करण्यात आलं. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ही एक लढाई होती अन्याय अत्याचाराविषयी, कारण अगदी प्रारंभापासून ख्रिस्ती धर्म हा गोरगरीब आणि दीन दुबळे ह्यांच्यासाठीच होता आणि त्यासाठी त्यांची लढाई चालू होती. निरनिराळ्या देशामध्ये सुद्धा आपण पाहतो की हा देवाचा शब्द खरा ठरावा ह्या अनुषंगाने आज ख्रिस्त सभा जागोजागी ही लढाई पाहत आहे. आणि म्हणून ज्या ठिकाणी लोकांवरती अन्याय अत्याचार होतो, आज उदाहरणार्थ अनेक मुस्लिम देशामध्ये, त्या मुस्लिम देशातील लाखो लोक आज ख्रिस्त सभेकडे वळत आहेत आणि ख्रिस्ती बनत आहेत. ह्याला कारण की त्यांना अन्याय अत्याचार सहन होत नाही. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आपल्या भारतासारख्या देशात देखील आपण पाहतो की गोरगरीब दीन दुबळ्यावरती किती अन्याय अत्याचार होत आहेत आणि त्याद्वारे अनेक आजही म्हणजेच 2025 साली देखील आपल्या आदिवासी लोकांच्या घरामध्ये चुली पेटत नाहीत आणि विशेषतः त्यांच्या मुलांना शिक्षण नाही, त्यांच्या मुलाबाळांना कपडे लत्ते नाहीत आणि घरदार नाही, ह्याकडे सरकारचं लक्ष नाही. आणि म्हणून भारतामध्ये देखील अनेक ठिकाणी ह्या प्रकारच्या लढाया चालू आहेत, हे देखील आपण विसरता कामा नये. आणि त्यांना सहकार्य करून आपण देखील गरिबांबरोबर आपण आपली लढाई जगत आहोत हे दाखवण्यासाठी पुढे यावे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या ह्या प्रभू शब्दाच्या सणाच्या दिवशी आपण हा विचार करूया की प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा तो ग्रंथ उघडतो तेव्हा त्याला त्याच्यासमोर फक्त हेच शब्द दिसतात की दीनांना सुवार्ता सांगण्यासाठी मला अभिषिक्त केलेला आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज जगामध्ये प्रत्येक माणसाला अभिषिक्त केलेला आहे ती दीनांना सुवार्ता सांगण्यासाठी आणि जे ठेचले गेलेले आहे त्यांना उठवण्यासाठी. हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, हे आपण विसरून चालत नाही. आणि म्हणून ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा ग्रंथ उघडला तेव्हा सगळे लोक उभे राहिले. मान सन्मान, कारण देवाचा शब्द म्हणजे सगळ्यात उत्तम आणि प्रभावी शब्द आहे की जो मानवजातीचं तारण करतो. आज माझ्या प्रिय बंधूंनो, जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त तुम्ही पहा, लूकचं शुभवर्तमान वारंवार आपल्याला आठवण करून देत आहे की दीनांना सुवार्ता सांगण्यासाठी परमेश्वर त्याला बोलावतो आहे.
आणि म्हणूनच एक क्रांतिकारक भूमिका घेण्यासाठी या संत लूकच्या शुभवर्तमानाचा आपण विचार करून त्याप्रमाणे जगण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या शुभपठामध्ये प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला हेच सांगत आहे की गोरगरीब दीनदुबळ्यावरती अन्याय होत असताना आपण त्यांच्या बरोबर कसे राहणार, हीच आपल्या ख्रिस्ती धर्माचं खरं सार आहे.